4 दिवसापूर्वी दत्तू सदगीर, सोनाली सदगीर हे प्रॉपर शिरसाट्याचे आहे. सोनाली सदगीर शिरसाटे गावाची सरपंच आहे आणि त्याचा एक मावस देर एक त्यांच्यावाला तर तो आहे ना दहेगाव मूळ, त्याचा खडी खडी केशरचा आवृत्त धंदा आहे त्याच्यावाला. दुसरा आहे त्याचा विकास राजेश सदगीर हा त्याचा चुलत भाऊ आणि इतर अनोळखी समेत 5-6 जण होते. त्यांनी म्हणून सगळं माझ्यावर हल्ला चढवला. तर मी त्यांना सांगून याच्या प्रत्यक्ष केली, माझ्या बाबतीत जर पुरावा असला तर मग आज नाशिकमध्ये कायद्याचा बालेकिल्ला असेल, त्याच्यामध्ये माझी धिंड काढली तरी चालेल, मी माझ्या हजर होतो. आणि मी माझ्या परिवार माझ्यावर यांनी भरपूर आता तो नात मारझोड केली यांनी. हां, याचा मला न्याय मिळावा माझी एवढीच विनंती आहे याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, माझ्या बाबतीत एखादा पुरावा जर असेल तर त्यांनी सिद्ध करावं. आणि त्यांचं म्हणणं आहे मी मागायत होती तिच्यावाले, तर तिच्या अगोदर मी 2 वर्षांनी माझं दुसरं घर घेले आणि त्यांनी 4 महिन्यापूर्वी घर घेतलंय. आणि दोन त्या जमीनच्या वादातून मला 2-3 टायमाने धमक्या देऊन झालं याच्यावालं.
तुमच्यावर हल्ला का बरं चढवला?
एक जमिनीच्या वादातून त्यांनी माझ्यावर हल्ला चढवला. माझ्या शिरसाटे गावामध्ये एक जमीन आहे माझ्यावाली, त्याला खेटून हा तिथे तुम्हाला मला की गुंठे जागा घर बांधायचे, मी काय दिली नाही, ती जागा काही माझी नाही, पण मी त्यांच्या काम म्हणून करतोय ते ग्रस्ताचं.
बरं, हल्ला
आणि हे समोरील व्यक्ती कोण आहे?
दत्तू बाळासाहेब सदगीर, सोनाली सदगीर, विकास सदगीर, दहेगाव मूळ, आणि त्याचा भाऊ एक राजेश सदगीर.
हे कुठले आहेत ते?
हे प्रॉपर शिरसाट्याचे आहे. काहीतरी आणि काही गुंड बिंड आणले होते त्यांनी राजकीय त्याला वळण देण्याचा याच्यात त्याचा दोन एक नगरसेवकाचं नाव घेतलं, पण नगरसेवकाच्या याच्यात काही संबंध नाही. यांनी राजकीय त्याला वळण देण्याचा प्रयत्न केला.
हल्ला कुठे झाला?
माझ्या स्वतःच्या घरात रात्री 9:45 वाजता हल्ला झाला. बॅट.
राहायला कुठे तुम्ही?
राहायला श्रीनिवास पार्क, जायभावे नगर.
कुठल्या एरियाला?
याच्यात इंदिरानगर एरिया, ज्ञानेश्वर नगर म्हणून. हा.
पोलिसात काही तक्रार केली का?
तशी मी पोलिसात तक्रार केली, पोलीस म्हणते आमची चौकशी चालू आहे. माझं म्हणणं आहे, यांची चौकशी करून यांची धिंड काढा आणि त्याच्याबरोबर जर माझं काही चुकेलं असेल, माझ्या बाबतीत जर सबळ काही पुरावा जर तुम्हाला सापडला तर माझ्यावर पण कार्य व्हावा, ही माझी पत्रकारांना विनंती आहे.
आणि कुठल्या पोलीस स्टेशनला दाखल आहे?
इंदिरानगर पोलीस स्टेशनला चालून पाटील सर PI म्हणून, हां, इंदिरानगर पोलीस स्टेशन म्हणून मला कॉपरेट केलं. मला काय असं माझा कोणावर वैयक्तिक रोष नाही आहे माझ्यावाला, पण डॉक्टर सोनाली सदगीर हा एकदम नीच आणि घाणग्रस्त आहे, दोघं जण नवरा बायको पूर्ण दारू पिलेल्या अवस्थेत होते ते.
आपलं नाव काय?
माझं नाव सुनील शेंडगे, वय वर्ष 42. माझा मुलगा आहे 18 वर्षाचा, मुलगी आहे 16 वर्षाची आणि बायको मी. त्यांनी घरात म्हणून बॅट स्टंप होता, बॅट होते, स्टंप होता, कुकर होता, भांड्याची जाळी होती, चप्पल विप्पल, म्हणजे त्यांच्या असं घटनास्थळ पंचनामा म्हणून त्यांच्या चपला पण सापडल्या पोलिसांना.
बरं. तुमच्या डोक्यात काही टाके वगैरे काही पडले?
एक 5-6 टाके पडेले माझ्यावाले. मी 2 दिवस ICU मध्ये होतो आणि आजचा माझी तब्येत चांगली आहे.